नमस्कार भावांनो, आज सर्वांनाच, मला देखील, बकासूर प्रेमींना देखील आज धक्काच बसलेला आहे. आपल्या लाडका देव बकासूरची गटालाच हार झाली. ही कोणाला हार मान्य नाही, पण स्वीकारावीच लागणार आहे. कारण की भावांनो, बकासूरचा पैरा टॉप असून देखील आपल्या बकासूरची गटालाच हार झाली होती. कारण गट क्रमांक सहामध्ये काटाकीर लढत झाल्या होत्या. टॉपच्या दोन गाड्या होत्या, म्हणजे अशी बिंजोडचीच लढत म्हणावं लागेल, अशीच लढत झाली. पिस्टन मैब्या विरुद्ध बकासूर वेगाचा शेवट सर्जा अशी प्रेक्षणीय लढत झाली भावांनो गट क्रमांक सहामध्ये. त्यामध्ये मित्रांनो मैब्याने आणि पिस्टनने बाजी मारली. पण भावांनो, बकासूरचा एक आपण भाऊच म्हणतोय मैब्या, रुत्सम हिंदकेसरी जोडी बकासूरचा मैब्या, मैब्याने काय स्पीड पकडलाय, निकालावर किती वाढला मैब्या आणि निकाल देखील घेतला. जरी बकासूरची हार झाली असली तरी भावांनो एवढं चांगलं वाटतंय की मैब्या आणि पिस्टनची गाडी जिंकली. मैब्या देखील चांगल्यात वेगात पळत होता, आपण बघितलं असणार. पण आज बकासूर प्रेमींना नक्कीच धक्का असेल, कारण की आज जे मैदान होतं खूप मोठं होतं रेठरे धरणचं. सर्वांना आशा होती आज बकासूर नक्कीच गुलालात किंवा एक नंबर करेल, कारण की अपराजित जोडी होती आज बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा. पण गटालाच हार झाल्यामुळे हे आपल्याला हार स्वीकारावीच लागेल. मी सर्वांना माझ्या व्हिडिओमार्फत विनंती करतो की कुणीही टीका करू नका, असं होत असतं कधी कधी. आणि पैरा देखील मित्रांनो टॉपच होता, त्यामुळे कोणीही काही टीका करू नका, वाईट कमी न कमी नका करू. नेक्स्ट मैदानमध्ये आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. आणि दुःखद वाटतोय आपल्याला आज बकासूर गटाला हारलाय, पण सुखद यासाठी सुख यासाठी की मैब्यानं गटपास केलेला आहे. धन्यवाद भावांनो.